नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा जो गणित हा विषय आहे, या गणित विषयासाठी जी शाळेमध्ये पायाभूत चाचणी परीक्षा घेतली जाणार आहे त्यासाठीचा हा रेफरन्स पेपर आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण शाळेमध्ये जे परीक्षा चालू आहे त्या परीक्षेची उत्तरं, त्या प्रश्नांची उत्तरं देत असताना तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण इयत्ता पाचवीचे जे सर्व विषय आहेत, मराठी, परिसर अभ्यास भाग 1, परिसर अभ्यास भाग 2 या विषयांचे जे धडे आहेत या धड्यांचे स्वाध्याय आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते देखील बघू शकता. तर आपला हा जो पायाभूत चाचणी परीक्षा आहे याचा हा गणित विषयाचा पेपर आहे, याला आपण सुरुवात करूयात. तर हा जो पेपर आहे हा एकूण 40 मार्क्ससाठी असणार आहे. प्रत्येक प्रश्नास 1 गुण आहे आणि सर्व प्रश्न सोडवावेत असं त्यांनी सांगितलं आहे. तर त्यामध्ये प्रश्न पहिला अ, संख्या अंकात लिही म्हणून सांगितलं आहे आणि संख्या त्यांनी दिलेली आहे 5013. तर आपल्याला अंकात लिहिण्यास सांगितलेली आहे, तर ती आपण अशी लिहितो 5013. त्यानंतर प्रश्न पहिल्यातला ब, संख्या अक्षरात लिही सांगितलं आहे. तर संख्या आहे 768, तर ती आपण अक्षरामध्ये अशी लिहिणार 700. त्यानंतर प्रश्न पहिल्यातला क, विस्तारित रूपावरून संख्या लिही. तर या ठिकाणी बघा, हे संख्येचं विस्तारित रूप दिलेलं आहे 5000 अधिक 200 अधिक 80 अधिक 7. मग यावरून आपण 5287 ही संख्या लिहितो. त्यानंतर प्रश्न पहिला ड, लहान संख्येस गोल कर. तर त्यांनी दोन संख्या दिलेल्या आहेत. पहिली आहे 6383 आणि दुसरी दिलेली आहे 6338. तर यातली लहान संख्या जी आहे ती आहे ही 6338. तर संख्या लहान कशी आहे, मोठी कोणती आहे, लहान कोणती आहे हे ओळखण्यासाठी सुद्धा इयत्ता पाचवी चे गणित या विषयावरचे सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. सर्व उदाहरण संग्रह आपल्या चॅनलवरती सोडवून दिलेले आहेत. आता प्रश्न दुसरा अ, बेरीज कर. या ठिकाणी त्यांनी चार्ट दिलेला आहे, एकक दशक शतक हजार आणि दोन संख्या दिलेल्या आहेत 5024 अधिक 2353.
तर याची आपण काय करणार आहोत, बेरीज. तर पहिल्यांदा एकक स्थानी ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करू. 4 अधिक 3 आले 7, 2 अधिक 5 आता येतात 7, त्यानंतर 0 अधिक 3 येणार 3 आणि 5 अधिक 2 येणार 7. तर आपली बेरीज आलेली आहे 7377. पुढील प्रश्न आहे 3 अंकी संख्येची बेरीज. याच्यामध्ये बघ 467 आणि 275 याची बेरीज. तर आपण काय करू, आता याचे 7 अधिक 5 येतात 12, म्हणजे 2 इथं आणि इथं येणार 1 हातचा. त्यानंतर 6 अधिक 7 अधिक हातचा 1 म्हणजेच बघा 6 आणि 6 12, 1 13 आणि हे 14, म्हणजे इथं येणार 4, हातचा पुन्हा आला 1. 4 अधिक 2 येतात 6 आणि हा 1 हातचा म्हणजे येणार 7, म्हणजेच बेरीज आपली किती झाली 742. पुढे प्रश्न दिलेला आहे, एका शाळेत 224 मुली व 195 मुलगे आहेत, तर शाळेत एकूण किती मुले आहेत? तर यासाठी सुद्धा आपल्याला काय करावी लागणार, बेरीज करावी लागणार. 224 अधिक 195, मग 5 अधिक 4 ची बेरीज येते 9, 9 आणि 2 10 11, म्हणजे इथं आला 1 आणि इथे वरती आपण देऊयात हा हातचा 2 अधिक 3 आणि हे 1 4, म्हणजे एकूण किती मुले आहेत, 419 मुले आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा ड, एका रोपवाटिकेत 156 गुलाबाची 130 मोगऱ्याची रोपे आहेत, तर रोपवाटिकेत दोन्ही म्हणजेच गुलाबाची आणि मोगऱ्याची मिळून एकूण किती रोपे आहेत? तर त्यासाठी सुद्धा आपल्याला बेरीज करावी लागणार आहे. 156 अधिक 130. तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित कॉलम वाईज आखणी करून त्याच्यामध्ये बेरीज करायची आहे. तर 6 अधिक 0 येतात इथे 6, 5 अधिक 3 8 आणि 1 अधिक 1 2, तर बेरीज आली 286. तर गुलाबाची आणि मोगऱ्याची एकूण रोपं 286 आहेत. आता प्रश्न तिसरा, वजाबाकी कर. वजाबाकीसाठी दोन संख्या दिलेल्या आहेत, 6542 वजा 2430, एकक दशक शतक हजार. तर प्रत्येक वेळेला तुम्ही हे असं हा टेबल किंवा हा जो असा दिलेला आहे कॉलम वाईज आखून घेतलं तरी चालेल. तर 2 वजा 0 2च येणार, 4 वजा 3 येणार 1, 5 वजा 4 येणार 1 आणि 6 वजा 2 येणार 4. तर ही झाली यांची वजाबाकी. पुढे प्रश्न तिसरा ब, तो आहे 3 अंकी संख्येची वजाबाकी. तर 5 मधून 3 गेले, राहतात 2, 3 मधून 9 जात नाही, त्यासाठी आपण काय करावं लागतो, इकडून एक इकडे हातचा घ्यायला, इथे झाले हे 13 आणि इथं होतात हे 2, तर 13 मधून 9 गेले, राहिले 4.
2 मधून 1 गेला, राहिला 1. तर ही झाली या दोन संख्येची वजाबाकी. पुढे प्रश्न तिसरा, मेरीने वृक्षारोपणासाठी 250 आवळ्याची रोपे आणली, त्यापैकी 160 रोपे लावली, तर किती रोपे शिल्लक राहिली? तर यासाठी आपण वजाबाकी करू. 250 वजा 160, 0 वजा 0 0, 5 मधून 6 जात नाहीत, मग आपण हा 1 इथं घेतला आणि इथं केले 15. तर 15 वजा 6 किती राहतात? 9, म्हणजेच एकूण वजाबाकी आली 90. तर एकूण 90 रोपे शिल्लक राहिली. आता प्रश्न तिसरा, दोन संख्यांची बेरीज 635 आहे, त्यापैकी एक संख्या 223 असल्यास दुसरी संख्या कोणती? तर दोन संख्या आहेत, त्यामध्ये एक संख्या मानू, वाय एक संख्या मानू. तर या दोघांची जी बेरीज आहे ती किती आहे? 635 आहे. तर यातली एक संख्या आहे 223, वाय आपण असंच पकडू आणि 635. मग आपण काय करावे लागेल, म्हणून 635 वजा 223. तर इथं करून घेऊयात आपण 635 वजा 223. तर इथं राहिले हे 2, हे राहिला 1 आणि इथं राहिले हे 4, म्हणजे दुसरी संख्या किती असणार आहे? 412. ठीक आहे, अशा पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवला. आता गुणाकार कर, 4 शतक गुणिले 7 सांगितलेलं आहे. 4 शतक म्हणजेच येणार 400 गुणिले 7 करायचं आहे आपल्याला आणि 7 चौक 28, म्हणजे आपलं उत्तर येणार 2800. त्यानंतर पुढे दिलेला आहे चौथा ब प्रश्न, गुणाकार कर, 364 गुणिले 6 दिलेला आहे. तर 6 चौक 24 चे 4, 2 इकडे आले, 6 6 36, 37 38, परत याचा झाला 3 आणि 6 1 6 7 12 7 3 18, 19 20 21. तर हा झाला याचा गुणाकार 2184. तर लॅटिस पद्धतीने गुणाकार कर असं सांगितलेलं आहे. तर याचा बघा 26 गुणिले 15, तर याचा गुणाकार आपण करू. 6 पंचे 30, तर इथं झाले हे 3 आले, 5 दुनी 10 आणि 3 म्हणजे आले 13, पुन्हा इथं आले 0, 6 1 6 आणि बे 1 बे आणि यांची होते बेरीज 0, 6 आणि 3 9 आणि 2 आणि 1 3, तर यांची किती झाला गुणाकार 390.
पुढे प्रश्न चौथा, एका चेंडूची किंमत 14 रुपये असल्यास असे 24 चेंडू विकत घेण्यासाठी किती रुपये द्यावे लागतील? तर बघा, आता यासाठी आपण मांडणी करू. एक चेंडू आहे 14 रुपयाला, असे आपल्याला 24 घ्यायचे आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल, त्यांचा गुणाकार. 4 चौक 16, 4 दोन्ही 8 आणि 1 9, 0, 4 1 4 आणि बे 1 बे, 6 9 10 11 12 13 आणि 1 इथं आला, तर हे झाले 336 रुपये द्यावे लागतील. पुढे प्रश्न पाचवा अ, 6 गुणिले 8 बरोबर 48. तर 48 भागिले 6 केल्यानंतर किती येणार, 8 येणार. त्यानंतर आहे भागाकार कर. 7 37 भागिले 7 करायचा आहे आपल्याला. तर 7, तर इथं बघा 7 5 35चा भाग जातो, वजा केलं तर आपल्याला इथं राहणार 2, मग आपण 0 घेणार आणि इथं 7 1 7 7 2 14. तर याचा भागाकार किती येणार, 5.28 आणि बाकी राहणार 4. तुम्ही इथं सुद्धा डायरेक्ट लिहू शकता, बाकी 2 राहते आणि भागाकार 5 येतो. त्यानंतर पुढे आहे भागाकार कर. 488 भागिले 4. तर बघा 4 एके 4, इथं राहिले 0, वरचे हे 8 इथं आले, 4 दोन्ही 8, मग इथे राहिले 0, पुन्हा हे आले इथे 8, 4 दोन्ही 8. तर हे झालं, ही झाली आपली बाकी, हा झाला भागाकार 122. त्यानंतर पाचवा प्रश्न, 280 रुपयाचे 4 जणांमध्ये समान वाटप केले असता प्रत्येकाला किती रुपये मिळतील? तर त्यासाठी येणार त्याचा भागाकार 280 भागिले 4 केले तर 280 रुपयांचे 4 जणांमध्ये समान वाटप केले असता किती रुपये प्रत्येकाला मिळतील? तर यांचा होणार या ठिकाणी भागाकार. तर 4 4 पंचे 20, 4 7 24, 4 7 28 आणि इथं झाले हे 0, म्हणजेच 70 रुपये प्रत्येकाला येणार. चला पुढे सहावा प्रश्न, त्यातील अ, कोणतीही एक समसंख्या लिहा. तर समसंख्या आहे 4. सहस्त्रस्थानी असलेला अंक लिही. सहस्त्रस्थानी असलेला अंक लिही. तर यातला सहस्त्रस्थानी कोणता अंक आहे? एकक, दशक, शतक. तर तो आहे 8.
त्यानंतर सातवा अ, सोनलने सलवारसाठी 1.5 मीटर, कुर्त्यासाठी 2.5 मीटर व गणवेशासाठी 1.5 मीटर कापड घेतले, तर तिने एकूण किती मीटर कापड घेतले? तर 1.5 मीटर म्हणजे 1.5 अधिक 2.5 म्हणजे 2.5 अधिक पुन्हा 1.5 मीटर म्हणजे 2.5. मग किती झाली याची बेरीज? 15. इथं आलावरती आपला हातचा 1, तर 1 आणि 3 4 5 आणि हे झाले 6, 6.5 मीटर कापड एकूण तिने घेतले. आता घड्याळात आपल्याला सातवा प्रश्न ब विचारलेला आहे, घड्याळात दाखवलेली वेळ लिही. तर एकूण घड्याळामध्ये 12 वाजून 15 मिनिटं झालेली आहेत. मग इथं आपण कसं लिहिणार? 12 वाजून 15 मिनिटे, राईट. चला आता पटकन पटकन पुढचा सातवा क बघू काय आहे. जॉन 15 जानेवारीपासून 22 जानेवारीपर्यंत बुद्धिबळाच्या स्पर्धेसाठी बाहेरगावी गेला होता. तो किती दिवस बाहेरगावी होता? तर 15 जानेवारीपासून 22 जानेवारीपर्यंत, तर तो एकूण 8 दिवस बाहेरगावी होता. तर तुम्ही त्याची वजाबाकी करून हे उत्तर काढू शकता. सातवा ड, एकूण 640 होण्यासाठी खालील दिलेल्या कोणत्या नोटा किती द्याव्या लागतील? तर 640 व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपण 100च्या 5 घेतल्या तर किती होणार? 500. 50च्या 2 घेतल्या तर म्हणजे 100 होणार, म्हणजे 500 आणि 100 600. आणि 10च्या 4 घेतल्या तर किती होणार? 40, म्हणजे 640 रुपये होणार. आता आठवा प्रश्न त्यातील अ, आकृतीत रंगवलेला भाग अंश छेद रूपात लिहा. तर याच्यामध्ये एकूण किती भाग आहेत बघा, 1 2 3 4 आणि हे 4 8. तर त्यातले रंगवलेले किती आहेत? 1 2 3 4, म्हणजे 4/8. त्यानंतर चौकटीत मोठं कोणतं आहे, लहान कोणतं आहे का बरोबर आहे, यापैकी योग्य शब्द लिहा. पुढे चौकटीत योग्य तो अंक लिही. तर इथे येणार 2/4. त्यानंतर आहे बेरीज कर. 1/4 अधिक 2/4 येणार 3/4. त्यानंतर आठवा प्रश्न त्यातील ई, आकृती पाहून छायांकित भाग पूर्णांकयुक्त अपूर्णांकात लिही. आहे 1 आणि 1/4.
त्रिकोणाच्या कोणत्याही एका बाजूचे नाव लिहा. तर त्रिकोणाची बाजू न व किंवा बाजू ल व किंवा बाजू ल न असं कोणतेही एक नाव लिहू शकता. 9वा ब, खालील आकृतीच्या कोणत्याही एका शिरोबिंदूचे नाव लिही. तर शिरोबिंदूचे नाव कोणतंही लिहू शकता, द, म लिहू शकता, ह लिहू शकता किंवा अ लिहू शकता, कुठलंही एक लिहू शकता. तर आपण इथं अ लिहूयात. कंपासच्या सहाय्याने खालील मापाचे एक वर्तुळ काढ. तर त्यांनी माप दिलेलं आहे, त्याच्यानुसार आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. आता पुढचा 9वा प्रश्न आहे ड, आकृतीचे निरीक्षण कर व दिलेल्या आकृतीची परिमिती लिही. ओके, तर परिमिती हा आहे आयत. तर आयताची परिमितीचे सूत्र आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, हे आहे याचे सूत्र. म्हणजेच किती येणार 2 गुणिले 4 अधिक 2 गुणिले 3, म्हणजे 4 दोन्ही 8 अधिक 3 दोन्ही 6, म्हणजेच येणार 14 सेंटीमीटर. आता खाली दिला आहे, दिलेल्या आकृतीचे क्षेत्रफळ काढ. सर्व चौरस हे 1 चौरस सेंटीमीटरचे आहेत, तर क्षेत्रफळ काढायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघा आपल्याला हे जे दिलेले आहेत चौरस हे प्रत्येकी 1 चौरस सेंटीमीटरचे आहेत. म्हटल्यानंतर 1 1 1 1 1 1 आणि 1, तर एकूण किती होणार 1 2 3 4 5 6 7, 7 चौरस सेंटीमीटरचे आहे. मग पुढचा प्रश्न 9वा फ, कोणत्याही आकाराच्या सहाय्याने एक आकृतीबंध तयार कर. पुढे प्रश्न 10 आहे, पुढील आकृतीबंध पूर्ण करा. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24 आणि 6 5 30 असा आहे ते. आता प्रश्न 11वा, खालील दिलेल्या तक्त्यात 4 गावातील शेततळ्यांची संख्या दिली आहे, त्याचे निरीक्षण करून प्रश्न 11 ते प्रश्न 11 ब, प्रश्न 11 अ व प्रश्न 11 ब ची उत्तरे लिहा. तर याचे प्रमाण दिलेलं आहे 1 हे म्हणजे 10 तळी झाली, म्हणजे वरण गावामध्ये 10 20 30 40 50 आहेत, उरळीमध्ये 10 20 30 आहेत, शिळीममध्ये 10 20 आहेत, पारगावमध्ये 10 20 30 आणि 40 आहेत. तर सर्वात कोणत्या गावात सर्वात कमी शेततळे आहेत, तर ते आहे शिळीममध्ये. चारही गावात एकूण किती शेततळी आहेत, तर बघा किती आहेत, हे झाले 50 अधिक 30 अधिक हे 20 आणि अधिक हे 40, तर यांची बेरीज किती होणार 5 आणि 3 8 9 10 11 12 13 14, 140 शेततळी आहेत.
तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे हा जो इयत्ता पाचवीचा पायाभूत चाचणीसाठीचा गणित या विषयाचा पेपर होता तो या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट वाटला तर मला कमेंट करून लगेच विचारू शकता. Thank you, bye bye.